बाबुल की दुआएं लेते जा. नको रडू Priya, येऊ मम्मीला भेटायला आपण लवकर. काळजी घ्या, खूप छान वाटलं, खूप सोय ठेवली तुम्ही.
काळजी एकदम.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam YouTube चॅनलवरती. आणि आज Priyaला फायनली माहेरून घेऊन जातोय मी तिच्या सासूरवाडीला. सासूरवाडीला म्हणजे आता नाशिक नाही चाललोय, तर चाललोय म्हणजे इथेच आमच्या घरी. बरेच दिवस आता Priya इथे होती, तुम्ही बघतच असाल. बट आता गणपती बाप्पा बसणार आहेत आणि त्यामुळे घरी राहणं गरजेचं आहे. सो त्यामुळे आता आम्ही चाललोय आज घरी. सगळं सामान पॅक करायचं बाकी आहे. दिवस अर्धा निघून गेला आणि Priya काही झटपट आवरतच नाही. इतक्या दिवस माहेरी थांबली आणि आता मम्मीची आठवण येणार म्हणून Priya खूप उदास झाली आहे. बघा तिला कसं तरी होतंय आता आपल्या घरी जायचं म्हणून. ए परी, ए परी, टेन्शन घेऊ नको, मम्मीला तिकडे बोलवून घेऊ उद्या परत. अ परी, तू काय असं दिल्ली मुंबई एवढं लांब लांब नाही राहत, एवढी उदास होऊन बसली आहे. किट्टू महाराज इकडे झोपलेले आहे. शो चलो पटकन. रडती काय? बापरे, मला वाटलं लागली रडायला एका मिनिटात. हे आता सगळं सामान पॅक केलं का नाही? मग कधी करणार आहे?
करते आता.
आणि तो पसारा बाळाचा झोका घेऊन जायचा अजून. बाळाचा झोका एक काम करू आपण, उद्या परवा नेऊ किंवा मम्मी देतील त्यांना आणायला लावू. सगळं सामान घेऊन मला काय उतरता येणार नाही. तसं आता बरेच दिवस झाले आम्ही इथे होतो आणि आता काल जसं काल आम्ही घरी गेलो होतो, घर सगळं क्लीन केलं आहे. बट तरी तरी थोडंसं पेस्ट कंट्रोलचा त्यामध्ये वास आहे आणि आता त्याला घालवण्यासाठी तिथे राहून काहीतरी करावं लागेल. बट मी हिला बोललो, जर बाळाला जास्तच त्रास वाटला तर मग आपण म्हणजे तू इकडे निघून ये, मी थांबेल तिथे, कारण बाप्पा असल्यानंतर आपल्याला घरी एकटं नाही टाकता येणार. त्यामुळे मी आहे ना 15-20 मिनिटापासून कॉफी मागितली, पण ही पोरगी काय मला कॉफीच देत नाही. ओ अरे पाहिलं काय?
जास्त लागलं लिपस्टिक, लिप बाम.
दे ना का Priya लवकर कॉफी.
आजकाल सगळ्यांना ना सगळ्या गोष्टी झटपटच पाहिजे असतात. तुम्हाला कॉफी पाहिजे आणि मला माझी स्किन ब्राईटन पाहिजे, ते पण झटपट. त्यामुळे मी पण एक इंटरेस्टिंग आयडिया सुचवलेली आहे. तुमची कॉफी बनेपर्यंत मी पण माझ्या थकलेल्या स्किनला ताजेतवाने आणि ग्लोईंग आणि ब्राईटिंग बनवणार आहे. खूप सारे सेलिब्रिटी आपल्यापासून लपवतात, तर आपण सगळेजण आपल्या स्किनला ताजेतवाने ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो, पण काही वेळा रोजच्या कामांमुळे आपल्याला वेळ पुरत नाही, हो ना? मग मी विचार केला की असं काही आहे का की माझी स्किन एकदम पटकन ब्राईटन होईल आणि दिवसभर हायड्रेट पण राहील. आणि मला सापडलं एक सिक्रेट, जे तुमच्यापासून कोणीच लपवू शकत नाही.
कारण की आज मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. तर ते सिक्रेट आहे मामाअर्थचं rice water tone up face cream. पण त्याआधी एक पूर्ण स्किन केअर रुटीन करणं खूप गरजेचं आहे. तर मी मस्त फेस वॉश करून घेतला आणि आता वापरते मी मामाअर्थचं राईस वॉटर डिवे टोनर, जे की या फेस क्रीम सोबत यूज केल्याने अजून जास्त ग्लोईंग स्किन मिळेल. आणि आता वेळ आलेली आहे मेन हिरोची. आता मी माझ्या चेहऱ्याच्या अर्ध्या बाजूला फेस क्रीम लावून बघते, जेणेकरून आपल्याला फरक दिसेल की किती ब्रायटन आणि किती ग्लोईंग स्किन दिसते. हे खरंच इफेक्टिव्ह आहे का? यामध्ये राईस वॉटर जे स्किनला ब्रायटन करते ग्लास स्किन मिळवण्यासाठी, आणि नियासिनामाइड आहे जे स्किनला हायड्रेट करून इवन टोन देते. बघा, इथे तुम्हाला फरक स्पष्ट दिसतोय. एका बाजूने ब्रायटन, ताजेतवानी आणि हायड्रेट वाटते, तर दुसरी बाजू थोडी ड्राय आणि थकलेली दिसते. आता पूर्ण चेहऱ्यावर लावते आणि बघा किती पटकन फरक पडतो. तर ही टोन अप फेस क्रीम आपल्या चेहऱ्याला ब्रायटनच करत नाही, तर दिवसभर हायड्रेट सुद्धा ठेवते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही टॉक्झिन फ्री आहे, म्हणून आपल्याला डेली यूजसाठी एकदम सुरक्षित आहे. आणि हो, हे खूप महाग नाहीये, फक्त 399 ला आहे, जे की एकदम बेस्ट डील आहे. सो फायनली झालेली आहे मी रेडी. जर तुम्हाला पण हा अनुभव घ्यायचा असेल तर मामाअर्थच्या वेबसाईटवरती खरेदी करा आणि माझा कुपन कोड PRP2024 use करून 20% discount मिळतो. तसेच हे Amazon, Flipkart, Nykaa आणि पर्पलवर पण अवेलेबल आहे. आणि लक्षात ठेवा, मामाअर्थचे हे प्रोडक्ट तुम्हाला जवळच्या दुकानातही मिळते. आणि कधी जर तुम्ही हे दुकानामध्ये बघितलं तर माझी आठवण नक्की काढा. मामाअर्थ केवळ उत्तम प्रोडक्ट देत नाही, तर त्यांचे कार्यही खूप छान असतात. त्यांनी एक प्लांट गुडनेस इनिशिएटिव्ह सुरू केलाय, जो प्रत्येक खरेदीसह ते एक झाड लावतात. त्यामुळे तुमच्या खरेदीद्वारे निसर्गालाही मदत होते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि तुमची पण स्टोरी शेअर करा.
सगळे आवरासावर चालू आहे आता मॅडमची.
काही कपडे धुवायला धुते आणि सुकायला टाकून देते.
मग जायचं कधी?
नाही, जेवढे सुकेल तेवढे,
लवकर चल ना, आता कधी चुकणार आहे Priya ते? कारण आहे ना आपल्याला ऑलरेडी आता 3 वाजलेत,
कारण की बकेटमध्ये अर्धे ओले कपडे आहेत, मग ते ओले कसे घेऊन जायचे?
घरी जाऊन परत डेकोरेशन करायचं आहे, लक्षात ठेव.
हा ना, करायचे ना.
सर्व कपड्यांच्या घड्या घालून Priya रेडी होते आणि सगळं बाळाची सुटकेस पूर्ण पॅक झाली. त्यामध्ये थोडेफार माझे कपडे भरून टाक जर असतील तर वरती काही.
ते बॉडी वॉश
कुठे आहे बॉडी वॉश? हे का? हे हे बघ, हे ना. घे कॅच, घे कॅच, घे. कुठून आणले फटाके तू? आज खूप आवाज आहे सोसायटीमध्ये, कारण आज आदल्या दिवशीच गणपती बाप्पांची मूर्ती आणलेली सोसायटींचा गणपती आहे ना इथे, त्यामुळे. बसल का सगळं?
नाही बसत आहे प्रीतू, कसं बसत? तुमचेच कपडे किती झाले याच्यामध्ये?
काढ.
अरे परत काढते तू. थांब ना, मी बसवतो ना, थांब मी बसवतो, थांब.
आता काय करणार?
दिमाग लावलं ना तर सगळे काम सुव्यवस्थित होतात. हे बघा, पूर्ण पॅक झाली माझी बॅग माझ्या कपड्यांसहित.
हा रूम बघा किती मोकळा झाला.
बरोबर, तूच एवढा पसारा करून ठेवलेला होता.
आता इकडं नाही, बाळाचा पसारा होता, आता इथं किट्टूचा पसारा आहे. बिचारे किट्टूचं पेर पप्पाच्या रूम.
तुला एक सांगू का, पैज लाव याच्यावर. मम्मीचं हे आहे ना, हे आता अर्ध्या तासात आपण गेल्यावर भरल.
हा, मग ते किट्टूचे कपडे तिथे असतात ना, किट्टूची बास्केट राहते जवळ पटकन घ्यायला.
ते सांगतो, लय पसारा ते करतात.
आता बाळाची होती, आता किट्टूची येणार परत, है ना किट्टू?
आता परत किट्टू दादाच्या रूम काय रे,
आणि किट्टू दादा, तू आज कुठे झोपणार आहे?
आई जवळ इथे.
आई जवळ नाही, खाली झोपणार का वरती झोपणार आहे? का बरं?
बाबा खाली.
बाबा खाली झोपणार आहे काय? काय रे रागवून बसला?
तुम्ही काय बोलले त्याला?
मी त्याला तो म्हणे कुठं चालले, म्हटलं आम्ही चाललो आमच्या घरी बस.
अरे देवा रे, देवा रे,
त्याची इच्छा नाही आपल्याला जावा ते. अरे बापरे, रडतोय डायरेक्ट.
रडतंय? रडतंय ना सोनं. अरे बापरे, राजा माझं बाळ ग.
अरे बाप,
तू चल ना तिकडे, तू आपण जवळच आहे ना, आपण जवळच आहे ना पिल्ल्या.
तू पण चल आमच्या सोबत मग. तू पण येतो का? तू पण येतो का? येतो माझ्यासोबत?
माझं बाळ ग.
बापरे, काय का चहा ठेवला ठेवला अर्धा तासापासून नेटत करते.
मग तुम्ही काय तिच्या ओरडतायत ना, मग तुमचं ते शांत होण्यासाठी असं बोलले मी चहा ठेवला पण आता ठेवते.
अर्धा तास झाला, 5 मिनिटात देते. मेकअप झाला, तो ड्रेसही चेंज झाला, तरी मग काही चहा देना, कॉफी नाही, चहा नाही.
ऐका, पप्पा नाही का, पप्पा इकडे ना पाणी भरत होते बॉटल मध्ये ना, मग मला तिकडे जाता येत नव्हतं पातेलं घ्यायला.
नाही नाही, तू खोटं का बोलली सांग? झटपट चहा देते, कॉफी देते म्हणून.
तुम्ही रागवले होते ना केव्हाचे बोलताय चहा झाला का झाला का, म्हणून मी बोलले.
बापरे, 15-20 मिनिटं झाले बाई.
3च कप ठेवू ना?
जाऊ दे, माहेरी आता आजचा शेवटचा चहा इथल्या माहेरचा. आता उद्यापासून आपल्या आपल्या घरी चहा बनवणार आहे Priya.
हा,
चहा बंद करणार होते मी ऐकलं.
चहा बंद, मी नाही पिणार आहे चहा आता तुमच्यासाठी आणि मम्मीसाठी.
मग नाही, मला पण आता कॉफीच, म्हणून चहा पावडरच नाही आणायची आता घरी.
तुम्ही पण बंद करणार आहे का? माझं प्रोटीन चालू आहे, त्याच्यामुळे मी प्रोटीन शेक घेते, त्यामुळे मला काही गरज नाही पडत.
झालं का चहा? किती वेळचं सांगून.
रेडी
अरे वा वा, thank you. सगळ्यात कमी वाला दे मला,
का?
जास्त नाहीच पेत मी, मी कॉफीवाला माणूस आहे.
बाळाला माझ्याकडे देते का?
थांब, तू पी ना काही.
मला नाही प्यायचं.
काय?
थोडस दे मला.
थोडं थोडंच एकदम तू दे.
बरं.
तिकडे घेते बाळाला.
किट्टू बाळाला.
पप्पा धरा चहा.
चला मम्मी,
हा.
रडायला
येतो येतो पप्पा, काळजी घ्या आणि या लवकर गणपतीला आता.
हा, चला, तुम्ही काळजी घ्या. उद्या येतो ना,
लवकर ये.
नक्की या, म्हणजे डेकोरेशनला पण मदतीला या थोडंफार मला.
उद्या नक्की येतो.
हा.
डेकोरेशन आजच करावं लागणार आहे.
करू ना थोडंफार, उरलं तर उद्या मग लागेल ना. मी पूजेचं सामान आणायला जाईल तर मग पप्पा किंवा मम्मी या लवकर.
चालेल.
काय तेव्हा
चल किट्टू, बाय बाय.
बाय पिल्ल्या.
आम्ही चाललो बाळाला घेऊन. किट्टू,
बाळाला ठेवून जाऊ का मग?
बाळा राहू दे तुला जवळ.
बाळाला ठेवून जाऊ का तुझ्याकडे? तू खेळशील बाळासोबत?
बाळाला ठेवून.
काय खेळशील का बाळासोबत? जाऊ द्या, नाही खेळणार, नाही खेळणार.
खेळशील ना?
चला घ्या बाळाला, चला घ्या,
चला, तू खेळ जा
माझी मम्मा, माझी
चला
आता, त्याला घरी
सोनू, माझ्या
चला चला.
ठेवायला.
काय का त्या ड्रेस ना
हे बघा, सगळं सामान घेतलंय भरून, आता मस्त निघतोय आता.
नको आता, कशाला लेकराला उठवतो?
विशाल गेला अर्ध सामान घेऊन खाली.
हा ना.
खाली गेला घेऊन.
पप्पा, तुम्ही मला हा झोपाळा उचलू लागा.
मी हा घेतो आणि बॅग घेतो आणि हे बी घेतो.
हा.
चला.
चल.
मी बाळाला घेते.
ओके, चलो चला मम्मी,
बाय पिल्ल्या.
हा हा,
माझा
काळजी घ्या.
काळजी एकदम.
राजा गो बापरे,
खूप छान वाटलं, खूप सोय ठेवली तुम्ही एकदम. काय म्हणता ना, एकदम मन लागून गेलं होतं.
मन आमचं लागलंय, पण आता कसं आहे माहिती का,
गाल फुगून गेले,
बरली.
कसं आहे माहिती का, आता कर्मच नाही आम्हाला.
अहो, 15 मिनिटात घरी बाहेर, एवढं काय.
अहो हा, पण रात्रीचं कसं बडबड बडबड चालू असते,
सवय लागली
हा, ते पण आहे,
सवय लागली ना, घर
हा, मस्त बरोबर.
ते पण आहे. मग
जरा हलका हलका लागायला लागला.
आता घर आता सारखं लागणार आता.
हा, जाऊ दे, ये संध्याकाळी पार्टी करू.
आता. त्या घरात गेल्यावर पटलं कळत,
हा, त्या घरात गेल्यावर लगेच.
<laughs>
<laughs>
त्या घरामध्ये समजून तुला हलकं लागतं किती.
हा. जाऊ दे, चला.
चला.
चला चला, चल Priya,
चला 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 मग.
टू बाय बाय.
हा दादा,
चला, बाय बाय, चला.
हो हो, चला, येऊ का?
बघा बघा.
ते इथे प्रियान त्यांच्या म्हणजे कलर सिटी. हो हो, येतो बाप्पा, बाय. इथे गणपती बाप्पा बसतात, कलर सिटीचा महाराजा.
हा
आता सगळं सामान घ्यायचंय आपल्याला, मस्त पूर्ण डेकोरेशनचं सामान पण घेऊन जाऊ आणि पूजेचं सामान पण घेऊन जायचं आहे. लिस्ट प्रियाने काढलेली आहे, त्या लिस्टनुसार आता सामान बघतोय. बोईसरमध्ये जर सगळ्यात महागडं कुठं मार्केट असेल ना, तर हे चित्रालय. अख्ख्या बोईसरमध्ये जे स्वस्त असतं ते इथं सगळ्यात जास्त महाग राहतं. पण काय आता
चला, पूजेला ठेवले थोडं थोडं.
टाइम वाचवण्यासाठी या मार्केटला येऊन घ्यावंच लागतं काही ना काही. हे पूजेचं सामान देत आहेत ना ताई, तर यांना प्रियाने सांगितलं की पूर्ण पूजेचं सामान द्या, पण ते पण एक एक आयटम विसरू राहिले. गर्दी खूप झाली ना, त्यामुळे त्या पण गोंधळात आहे आणि Priya पण गोंधळात आहे आणि मी या दोघींना पाहून गोंधळात आहे. काय खरं नाही आमचं. अननस घेते का तुला? अननस घेते?
नाही नाही, अननस नको.
मग तुला काय खायचंय ते घे ना.
अननसने माझा घसा खराब होतो, नको.
मग सीताफळ घेते तुला?
हा, पण ते गरम आहेत ना, चालेल.
घे सीताफळ. आता ते तू प्रेग्नन्सी मध्ये खाल्ले आणि आता डिलिव्हरी झाल्यानंतर घाबरते.
हा, घेते घेते, मला खूप आवडतात.
घे तुला खायला.
हे मला बॅकग्राऊंड घेण्याचा विचार चालू आहे.
600 भी मत दो पूरा.
<laughs> कितने में दे रहे हो? कितने में? 600?
नहीं नहीं, और कम करो.
और कम करो. <laughs> हे बघा हे.
आणि Priya, ग्रीन लाईट घे, ग्रीन लाईट घे.
हा, ग्रीन लाईट, हा जाम भारी वाटेल ना.
ग्रीन लाईट त्याच्यात सोडू आपण.
और ये कितना स्ट्रेचेबल होता है?
10 फूट.
10 10 फूट स्ट्रेचेबल.
बापरे, जाम मोठं होईल ना मग.
भारी ना.
वीडियो हमारा आना चाहिए. वीडियो कॉलिंग करो, वीडियो ले रहे हो? व्हिडिओ ले रहा है.
वीडियो ले रहे हो? <laughs> Vlog में आएंगे ना आप.
ग्रीन लाईट घे Priya.
ग्रीन लाईट यामधला पाहिजे का कसा पाहिजे?
नाही नाही, हे बघ ना, हे असं की की तो लाईट सोडणारा घ्यायचा.
मग हे टाकून बघू त्याच्या. लाईट सोडणार असं आहे.
MRP 1500 MRP है दोनों का, ठीक है।
मला घेतले आम्ही बॅकग्राऊंड साठी. हे मस्त स्ट्रेचेबल होते बघा, एवढं स्ट्रेचेबल. हा,
हा, आणि ग्रीन लाईट घेतली त्याची सोडायला.
ग्रीन लाईट घेतली आहे. आता एक बार लाईट लगाव ना इसमें, चेक करते कैसा लगता है.
अरे ते
कसं दिसतंय बघायला पण बघतील ना.
हे बघ, अशी मागून सोडायची ती. ठीक है, ओके.
अच्छा है.
और ड्युअल स्टिकिंग दे दो और एक सादा स्टिकिंग दे दो. हाँ, मेरा वाला रेट लगाओ.
कितना हुआ?
1170.
हाँ,
ये है ना, ईमानदारी से बोलो ना, आया रेट दे रहा हूँ.
हाँ, thank you.
चलेगा, कोई दिक्कत नहीं, आप पे भरोसा है ना.
<laughs>
एक मिनिट, एक मिनिट. मी काय म्हणतो Priya, आपण एक काम करूया. ऐक बघा, पूर्ण सामान घेतलं आणि गाडीत आता सगळे गडबड आहे. प्रियाला बसायला एकदम थोडीशी जागा आहे, पण म्हटलं बाळाला व्यवस्थित सांभाळा. सो चलो आता जाऊया घरी, बराच लेट झाला आपल्याला.
खूप उशीर झाला, चल
पायमध्ये घे
तर फायनली आम्ही आलो आहोत आता घरी.
घरी. आणि आता डेकोरेशनला आम्हाला तयारी करायची आहे, म्हणजे डेकोरेशन आत्ता करणार आहोत आम्ही, कारण उद्या सकाळी,
रात्रीचे वाजलेत 11, 11:05.
हां, आणि उद्या सकाळी टाइम मिळणार नाही. बट ते आपण बघूया उद्याच्या ब्लॉगला, कारण डेकोरेशन करताना आमच्या दोघांचे जाम भांडण होतात आणि त्यामुळे ते एका ब्लॉगमध्ये ना करता नाही येणार.
पुढच्या ब्लॉग मध्ये.
आता हा ब्लॉग बघून घ्या आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा आम्ही डेकोरेशन कसं करतोय ते. सो चलो, हा, आमच्या जवळच आहे.
आणि बाळाला आम्ही इथेच ठेवले बाजूला.
कुठे आहे बाबा? दिसलं.
सोनं माझं सोनं.
सो त्याला इथे झोपवलं, कारण सोफ्याला अजून क्लीन नाही केलेलं आहे आणि 10-15 दिवस घर बंद होतं, त्यामुळे आपण रिस्क नाही घेते.
त्याच्यामुळे
आता तो पूर्ण क्लीन करेल मी.
सोफ्याला पूर्ण क्लीन करावं लागेल तेव्हाच यूज होणार.
येस, बट तोपर्यंत तुम्हाला सर्वांना आमच्याकडून गणपती बाप्पांच्या आगमनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा,
सो भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगला. नक्की बघा आपण कसं डेकोरेशन करणार आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती आपण कोणती घेतली आणि आगमन उद्या आहे तर स्थापना कशी करतो. सो चला भेटूया उद्याच्या ब्लॉगला. तोपर्यंत bye bye, good night, take care.
take Care.